नमस्कार मैत्रिणींनो, Matoshree Masaleमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळाची बर्फी बनवणार आहोत. त्यासाठी मी एक नारळ फोडून घेतलेला आहे आणि नारळ फोडल्यानंतर आपल्याला नारळाचा पाठीमागचा जो काळा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. असं आपण चाकूच्या साहाय्याने काढू शकतो किंवा बटाटे सालायच्या सालणीने पण आपण काढू शकतो. नारळाचा पाठीमागचा भाग काढून झाल्यावर आपल्याला असे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तुम्ही नारळ खोवून घेतलं तरी चालेल. खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. खोबऱ्याचा किस वाटीनुसार जर आपण मोजला तर 2 वाटी येईल आणि ग्रॅमनुसार जर मोजला तर 400 ग्रॅम भरेल. त्यासाठी मी 300 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. कढई गरम करायला ठेवली होती आणि त्यामध्ये आता आपण दूध टाकून घेऊ. दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. जवळपास आपलं दूध हे अर्ध झालं पाहिजे तोपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आपलं दूध हे निम्म झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण साखर टाकू. साखर आता आपल्याला पूर्ण विरघळस्तोवर छान चाळायचं आहे. साखर टाकल्यावर दुधाचा कलर पण थोडा चेंज होतो. आणि इथे आपण ओलं नारळ घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही दुकानात जे भेटतं ते सुकं नारळ पण घेऊ शकता. त्यासाठी पण सेम प्रमाण आहे. त्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकून घेऊ. किस टाकल्यावर आपण सारखं चाळत राहायचं. थोडं ते तोंड डोळे उघडले पण नाही की नाही? बरं झालं बाई घरात घेतलं. आता आपलं मिश्रण चांगलं घट्ट झालेलं आहे. आपण गॅस बंद करून देऊ आणि त्याच्या वड्या थापून घेऊ. ताटाला आपण थोडं तूप लावून घेऊ. परत सांगते.
कशाला बरोबर होतं.
आणि या बर्फीमध्ये आपल्याला वेलदोडे नाही घालायचे, कारण वेलदोडे जर आपण टाकले तर सर्व टेस्ट वेलदोड्याचीच येते, खोबऱ्याची टेस्ट येत नाही. आपण वाटीला असं तूप लावून घेऊ आणि हे सरळ करून घेऊ बर्फी. तुम्हाला जाड बारीक जशी हवी तशी ठेवा तुम्ही.
गरम असतानाच आपण चाकूच्या सहाय्याने काप करून घेऊ. तुम्हाला जर बर्फी कलरफुल करायची असेल तर तुम्ही फूड कलर पण वापरू शकता त्याच्यामध्ये, तुम्हाला आवडेल तो कलर. 5 मिनिटात आपली बर्फी सेट होऊन जाईल, मग आपण काढून बघू. आपली खोबरावडी तयार झालेली आहे. खोबरावडी बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं आणि खूप टेस्टी लागते. जर आपल्याला कधी गोड खावंसं झालं तर आपण खोबरावडी बनवू शकतो. बनवायला खूप सोपी आहे. तुम्ही पण अशी खोबरावडी बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.